राज्यात आरक्षणाच्या मुद्द्यावरून तापलेले राजकारण आता समाज जीवनातही धगधगू लागले आहे. लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील वांगदरी गावातील भरत महादेव कराड या तरुणाने ओबीसी आरक्षण संपुष्टात येत असल्याच्या निषेधार्थ मांजरा नदीपात्रात उडी घेऊन आत्महत्या केली. वयाच्या 35व्या वर्षी घडलेल्या या घटनेमुळे परिसरात हळहळ पसरली असून ओबीसी समाजात तीव्र संताप निर्माण झालाय. भरत कराड हे रिक्षाचालक होते आणि ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनात गेली काही वर्षे सक्रिय सहभागी होते. त्यांनी आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत सरकारने ओबीसींचा घात केलाय, माझ्या बलिदानानंतर तरी समाजाला न्याय मिळावा असे लिहिले आहे. भरत कराड यांच्या अंत्यसंस्कारावेळी गावकऱ्यांनी आणि ओबीसी समाज बांधवांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. ओबीसींना आरक्षण मिळालेच पाहिजे आणि भरत कराड यांचे बलिदान व्यर्थ जाणार नाही अशा घोषणांनी वातावरण संतप्त झाले. याविषयीचे पहिले वृत्त सिटी न्यूज अमरावतीवर प्रसारित करण्यात आलं होतं. या वृत्ताची दखल घेत ओबीसी नेते व राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी या घटनेबाबत दुःख व्यक्त केले. आज लातूर येथे येऊन कराड कुटुंबियांची सांत्वनापर भेट ते घेणार आहेत. भरत कराड यांच्या पश्चात आई, पत्नी, 3 मुली व एक मुलगा असा परिवार आहे. कुटुंबाकडे फक्त 10 ते 12 गुंठे जमीन असल्याने या घटनेनंतर त्यांच्यावर मोठे संकट कोसळले आहे. या आत्महत्येनंतर ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन अधिक पेट घेण्याची चिन्हे दिसत आहेत.